एकाच प्लेटमध्ये भरपूर प्रोटीन खायचं असेल आणि तेही अगदी चविष्ट असं, तर आपण ही छोले टिक्की बनवू शकतो. प्रमुख अडचणी काय येतात टिक्की बनवताना? एकतर ती कोरडी होते, कितीही वेळ शिजवलं तरी त्याची चव उठून येत नाही किंवा ती टिक्की बनवताना त्याचं बाइंडिंग नीट येत नाही, नाहीतर मग ती तेल जास्त पिते किंवा त्यात जे काही मसाले वापरले त्याचं प्रमाण चुकतं आणि मग ती चव आपल्याला त्या टिक्कीची जमत नाही. हे सगळं टाळण्यासाठी आपण खूप सोप्या सोप्या टिप्स वापरू शकतो आणि झटपट बनवू शकतो. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी छोले मी रात्रभर भिजवून घेतले होते. त्याच्यामध्ये थोडासा पालक, तुमच्या आवडीप्रमाणे पालक तुम्ही जास्त कमी करू शकता आणि एक बटाटा. बटाटा खूप महत्त्वाचा आहे कारण त्याच्याशिवाय बाइंडिंग येत नाही. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि 2 लवंग. आता 2 लवंग का टाकायच्या, तर छोल्याचा जो रॉ वास असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि आपली टिक्की खूप खमंग होते. याला आपण 4 ते 5 शिट्ट्या द्यायच्या आणि तोपर्यंत आपला सलाड तयार करूया. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली काकडी आणि एक कांदा घेतलाय. चवीपुरतं मीठ, जिरा पावडर आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता आणि कोथिंबीर. हे सगळं छान एकत्र करायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. म्हणजे आपली प्लेट तयार होईपर्यंत त्याला थोडंसं पाणी सुटेल आणि थोडा मऊपणा येईल आणि ते जे कॉम्बिनेशन आहे टिक्कीसोबत ते खूप छान लागतं. आता आपण सॉस बनवणार आहे आणि तोही अगदी हेल्दी. त्यासाठी 1 वाटी दही मी पाणी गाळून घेतलंय, म्हणजे जवळपास मी ते तासभर असं ह्या गाळणीमध्ये ठेवलं होतं. त्याच्यामध्ये 1 लसणाची कुडी मोठी टाकली किंवा 2 तुम्ही टाकू शकता. चवीपुरतं मीठ, लाल तिखट टाकायचं. हे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि याच्यामध्ये ऑर्गॅनो आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे एकत्र करून घ्यायचं. आणि एक 5 ते 10 मिनिटासाठी आपण हे फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे किंवा फ्रीजमध्येही आपण नॉर्मल ठेवू शकता, म्हणजे त्याला थोडासा दाटसरपणा येतो. आता आपण कुकर बघूया. तर आता आपण हे सगळं बाजूला काढून घ्यायचं आणि लवंग काढून टाकायचे, कारण जर ती चुकून जरी आपल्या टिक्कीच्या मसाल्यात बारीक झाली तर खूप त्याचा तीव्र असा जो वास असतो लवंगचा किंवा त्याची एक उग्र चव असते ती या टिक्कीमध्ये येते, म्हणून ते आठवणीने टाकायचं बाजूला. छोले अगदी मऊ शिजलेले आहेत. तर आता आपण पालक छोले भरपूर असा लसूण आपल्या आवडीप्रमाणे, मी मोठ्या मोठ्या 5 ते 6 कुड्या वापरलेल्या आहेत, म्हणजे जवळपास हा छोटा एक लसणाचा गड्डा होतो. भरपूर असा कढीपत्ता, आलं, बडीशेप, जिरे हे सगळं बारीक करून घ्यायचं. मी याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, आमचूर पावडर, मीठ आणि हळद टाकलेलं आहे. तुम्हाला अजून काही ऑर्गॅनो वगैरे टाकायचं असेल तरी टाकू शकता. आणि कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, जो बटाटा उकडून घेतला होता तो चुरून याच्यामध्ये टाकायचा. हे मिश्रण छान एकत्र करायचं, शक्यतो पाणी अजिबात वापरायचं नाही. आणि मग आपण याच्या अशा टिक्की करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता पाण्याचा वापर न करता ही छोले आणि बटाट्याचं जे कॉम्बिनेशन होतं आणि थोडासा पालक होता, त्याच्यामुळे टिक्की सहज, अगदी सहज बनली. ह्या टिक्की सगळ्या बनवून घ्यायच्या आणि सहज चूक होते ती म्हणजे आपण टिक्की बनवतो आणि लगेच भाजायला घेतो, ते अजिबात करायचं नाही.
आता आपण हे फ्रीजरमध्ये फक्त 10 मिनिटासाठी ठेवणार आहे आणि मग त्याच्यानंतर आपण ते भाजायला काढणार आहे. तुम्हाला वेळ नसेल ज्या त्या दिवशी टिक्की करायला, तर तुम्ही अगदी ह्या टिक्की बनवून एका एअरटाईट कंटेनरमध्ये 8 दिवसांपेक्षा जास्त फ्रीजरमध्ये ठेवू शकता आणि पाहिजे त्यावेळी हे काढून तुम्ही टिफिनला किंवा बाहेर जाताना शालो फ्राय करून वापरू शकता. आता इथे मी शालो फ्राय केलंय, तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर तुम्ही एअर फ्रायर वापरू शकता. पण तुम्ही बघू शकता टिक्की मी सहज पलटू शकते, ती अजिबात तुटत नाहीये. आणि खास म्हणजे याला पलटून पलटून थोड्याशा तेलात मी भाजलेलं आहे, अगदी जास्त तेल मी नंतर देखील वरून सोडलेलं नाही आणि तरी पण ती अगदी छान आतपर्यंत भाजली आहे. आणि मेन म्हणजे मसाल्यांचा जो बॅलन्स आहे त्याच्यामध्ये तो खूप सुंदर आहे. तर या पद्धतीने आपण ह्या टिक्की बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की ती झटपट रेसिपी तयार झाली. ह्या टिक्की तुम्ही अगदी 8 ते 15 दिवसांपर्यंत स्टोअर करून ठेवू शकता. तो प्रयत्न तुम्ही घरी नक्कीच करू शकता. तर आता आपण करणार आहे ते म्हणजे प्लेटिंग. आपण घरी बनवलेला सॉस जो फ्रीजमध्ये 10 मिनिटं ठेवला होता त्याला थोडासा घट्टपणा आलेला आहे आणि याच्यामध्ये गार्लिकचा फ्लेवर आहे तो अप्रतिम लागतो. तर तो सॉस, आपण बनवलेलं सलाड आणि ह्या शालो फ्राय केलेल्या टिक्की. शालो फ्राय म्हणजे मी अगदी किरकोळ तेलामध्ये हे फ्राय केलं आहे आणि तरीही ह्या टिक्कीची चव अप्रतिम आहे. या पद्धतीने तुम्ही ही प्रोटीनची प्लेट करून बघू शकता. ऑफिसला न्यायला सुद्धा ही प्लेट चालते किंवा तुम्ही घरी जर प्रोटीनचे फॅन असाल आणि घरीच जर वेगवेगळ्या डिश बनवत असाल तर ह्या डिशला एकदा नक्की ट्राय करा. तर या पद्धतीने आपण अगदी हॉटेलमध्ये खूप महाग मिळणाऱ्या प्रोटीन प्लेट्ससुद्धा झटपट घरी बनवू शकतो. रेसिपी कशी वाटली आणि सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. लवकरच भेटूया अशा नवीन साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.